तीस लाख रुपये निधी खातात, म्हणजे आपल्याला एक कोटी पन्नास लाख रुपये वर्षाला हे लोक खातात आपले दिव्यांगाचे, एक कोटी पन्नास लाख वर्षाला. पाच वर्षाचे पैसे लावा तुम्ही. आणि अनेक म्हणजे जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे एवढा पुढाकार घेऊन पुढे पुढे करत होते आमच्या, परंतु तुम्ही फक्त चॉकलेट सारखं आम्हाला चॉकलेट दिल्यावानी करताय, गोड बोलताय, परंतु तुम्ही सत्तेतले नाहीये, तुम्ही विरोधातले खासदार आहात, तर तुम्हाला सुद्धा थोडीशी लाज वाटायला पाहिजे की आम्ही दिव्यांगाचा पैसा खातोय. आणि माझा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोस्ट करा, डॉक्टर कल्याण काळे जे खासदार आहेत त्यांना तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. या आता आंबोरे साहेबांच्या तिकडचे आमदार बबनराव लोणीकर साहेब, आम्ही एक प्रश्न उपस्थित केला होता की इथे शेतकऱ्याच्या अनुदानामध्ये घोटाळा झाला, आम्ही त्याचे सहा महिने पाठपुरावा केला, पालकमंत्र्यांना भेटलो आणि ते घोटाळे बाहेर काढले. तोपर्यंत तुम्हाला सुचलं नाही, पण ज्या वेळेस घोटाळे ओपन झाला लगेच तुम्ही मीडियावर दोन तीन दिवस दान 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 दान. मग असंच एकदा आमच्या दिव्यांग बांधवांसाठी बोंबला ना, द्या आमचे तीस लाख रुपये वार्षिक खर्च करून. आम्ही म्हणत नाही आम्हाला पैसे द्या, परंतु आमच्या दिव्यांग बांधवांना कोणाला व्हीलचेअर नाही, कोणाला गाडी नाही, कोणाला घर नाही, आमच्या मूलभूत गरजा तुम्ही पूर्ण करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन मिरू. परंतु तुम्ही जर आमच्या मूलभूत गरजाच पूर्ण करत नसताल तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. लाज हा शब्द तुम्हाला जर खरंच खुपत असेल तर याच्यापेक्षा बेकार बोलायला पाहिजे, असा आमचा नेता म्हणला होता, आणि ते सुद्धा सभागृहात, बरोबर. आज जर आमचे नेते वंदनीय बच्चू भाऊ सभागृहात असते तर आजचं हे आंदोलन आम्ही केलं सुद्धा नसतं, परंतु आमचा आवाज कुठेतरी दाबण्यात आलेला आहे, म्हणून आम्हाला आज इथं या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येऊन ओरडावं लागतंय, बोंबलावं लागतंय, परंतु त्यांना कुठलाही फरक पडत नाही. दिव्यांग जागतिक दिन तीन डिसेंबर रोजी तुम्ही दिव्यांग जागतिक दिन साजरा करताय आणि त्या तीन डिसेंबर दिव्यांग जागतिक दिनानिमित्त सर्व तुम्ही दिव्यांग बांधव जालन्याला बोलवताय आणि तिथं मॅडम तुम्ही फक्त तुमचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आवरून घेताय. एकही दिव्यांग बांधवाला तुम्ही सन्मान दिला नाही, एकाही दिव्यांग बांधवाचे शब्द तुम्ही ऐकून घेतले नाही. असे आमचे कलेक्टर मित्तल मॅडम मॅडम आल्या, मॅडमनी सगळ्यांचे सत्कार केले, स्वतःचा सत्कार करून घेतला आणि दिव्यांग बांधवांना ज्यावेळेस बोलायचं होतं त्यावेळेस या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी ज्यावेळेस आपण आंतरराष्ट्रीय दिन साजरा करतो, दिव्यांग जागतिक दिन, त्या दिवशी एक शब्दही बोलून न देता तिथून निघून गेला. अरे फूल तुम्ही आमच्या हातात दिलं, परंतु त्या फुलाचे काटे आजपर्यंत आम्हाला चुकतात, त्याचं काय करायचंय?
तुमचे फुलं आम्हाला नकोय. तुम्ही जर खरंच चिंता करत असाल तर आम्हाला तुम्ही फुलापेक्षा मुलासारखं समजून जीव लावून आमचे काय प्रश्न असतील ते मार्गी लावावे अशी विनंती तुम्हाला करतो. आणि जर तुमच्याकडून तेही होत नसेल तर त्याच्यापेक्षा पुढचे रस्ते आम्हाला कळतात मॅडम. आम्ही मंत्रालय काबीज करणारे लोक आहोत, तुम्ही तर जिल्हाधिकारी आहात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ते उद्रेक आम्ही करायला पाहिजे तर काही क्षणामध्ये आमची वेगळी वळण तुम्ही बघताल. आणि विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही एक शब्द दिला होता, आम्ही दिव्यांग बांधवांनी व तसेच प्रहार संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी व दिव्यांग बांधवांनी अनेक केस अंगावर घेऊन आम्हाला एक सहा हजार रुपये मानधनची आमची मागणी होती आणि ती मागणी तुम्ही पूर्ण करण्याच्या ऐवजी आम्हाला किती दिले? अडीच हजार रुपये मानधन दिलं. चला आमचे आम्हाला अडीच हजार रुपये मानधन तुम्ही दिलं आणि पहिल्या दिवशी तुमची पूर्ण मीडियावर तुम्ही वाहवा करून घेतली.
दीड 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 दीड.
देवेंद्र फडणवीस साहेबाच्या म्हणजेच देवाभाऊच्या सरकारने दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये मानधन केलं. परंतु परंतु तुम्ही फक्त मीडियावर आणि सोशल मीडियावर दोन चार दिवस तुमचं कसं तरी दिव्यांग बांधव वाहवा करतील आणि कुठेतरी तुम्हाला हे जे तुम्ही भ्रष्टाचार केले हे कसे लपवता येईल अशासाठी तुम्ही फक्त घोषणा केली आणि पहिल्या महिन्यामध्ये आमच्या दिव्यांग बांधवांना काहींना अडीच हजार दिले तर काहींना पाचशेच रुपये दिले आणि काही लोकांना सहा सहा महिने झाले पगारच पडला नाही. म्हणजे तुम्ही आमचाच पैसा आमच्या दिव्यांग बांधवांना जे रेग्युलर दीड हजार रुपये पडत होते त्याच्यातच दिशाभूल आमची करून टाकली. आज मला मी स्वतः प्रहार संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतोय दिव्यांग संघटनेचा, मला पाचशे रुपये पडलेत आणि अजून कोणा कोणाला पाचशे रुपये पडले हातवर करा. तुम्हाला पण पडले डोंगरे साहेब, पाचशेच पडलेत, तुमचा अकाउंट मला माहिती आहे. हा म्हणजे इथं ताजं उदाहरण आहे, मला पाचशे रुपये पडले, माझ्या अकाउंटचं स्टेटमेंट मी काढून आणलेलं आहे. इथं रतन डोंगरे यांना पाचशे पडलेले, सत्यपान भोजनेला पाचशे, अर्जुन भुक्कलला पाचशे पडलेत. अजून पाहिजे हा, म्हणजे इथं फक्त अडीच हजार पडायचे तर किती पडलेत? पाचशे पाचशे रुपये. आणि आमचे जे दीड हजार पहिले रेग्युलर पडायचे तर आम्हाला कळायचं दोन महिने झाले पगार आला नाही, बरोबर तीन हजार आले. म्हणजे आमच्या लोकांचं काही शिक्षण पण कमी ना. पण आता आम्हाला अडीच हजार पडणार आहेत, आम्हाला हेच कळणार नाही पाचशे आलेत अजून दोन कधी येणार आहेत. म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला थोडीशी लाज वाटत असेल तर आमचे पैसे येत्या पुढील महिन्यात तुम्ही रेग्युलर देताल एवढं आश्वासन तुमचे सन्माननीय आमच्या इथले सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी आम्हाला द्यावं. एक पत्र आम्हाला त्यांनी द्यावं, आमच्या ज्या पाच मागण्या आहेत त्याचं पत्र आम्हाला द्यावं. आणि इथे जे काय लोकांचं आमच्यामुळे हाल होत असतील त्या लोकांनी एक विचार करावा, आमचे रोज हाल होतात तर मग तुमचे एक दिवस झाले तर काय होते? आमचे रोज हाल आहे. आमच्या घरामध्ये अडीच हजार रुपयामध्ये दवाखाना आहे, आमच्या घरामध्ये अडीच हजार रुपयामध्ये दिव्यांग बांधवांचा राशन आहे, आमच्या घरामध्ये अडीच हजार रुपयामध्ये प्रवास आहे, आमच्या घरामध्ये दिव्यांगाला अडीच हजार रुपयामध्ये भरपूर काही संघर्ष करावा लागतो. तुम्हाला तर साठ साठ हजार रुपये महिना पडतो तरी तुमचं काही आमच्या पाचशे रुपयात आम्ही सगळं समजून, आम्हाला माहिती आहे आपल्याला पाचशे पडलेत तर आम्ही दोनशे रुपये कुठं खर्च करायला पाहिजे. परंतु मी अनेक अधिकारी बघितलेत ज्यांना एक एक लाख रुपये महिना आहे, रोज संध्याकाळी दहा हजारची पार्टी देतात रोज संध्याकाळी. मी तर तुम्हाला सांगतो, थोडीशी लाज वाटत असेल तर हेच पैसे दिव्यांग बांधवांना तुम्ही डोनेट करा ना. अनेक संस्था आहेत, अनेक लोकांना तुमची गरज आहे, अनेक दिव्यांग बांधव. आता इथंच समोर उदाहरण होत आज हे हे जे सायकलवर बाबा आले, कुठून आले तुम्ही?
पैसे पैसे कम गिरे और गाड़ी नहीं मिली मेरे को यहाँ पुराने जालने से ऑटो वाले ये अपने हाँ, साइकिल पे है।
कहाँ से आए? साइकिल चलाते आए? कैसे आए तुम? साइकिल पे है ना? पैसे गिरे क्या तुम्हारे?
हाँ, पैसे गिरे, वो भी पंद्रह सौ पच्चीस सौ होते थे ना, तो पंद्रह सौ चाहिए.
हाँ. सन्माननीय कलेक्टर साहेब हो तसेच या अशा दिव्यांग बांधवांचे पैसे इथले स्थानिकचे आमदार खातात. आता इथे सुद्धा दोन दिव्यांग बांधव आहेत, इकडे गेले म्हणून हे दोघंही दिव्यांग आहेत. किती पडले पैसे तुम्हाला?
मला दोन तीन महिन्यापासून पेमेंट नाही पडले.
तुम्हाला ताई?
ये ये
दोन्ही नवरा बायको दिव्यांग आहेत, दोन तीन महिन्यापासून पैसे नाही आणि तुम्ही सहावं सातवं आठवं वेतन लागू करायला निघालेत.
ये महीने के नहीं आए.
अरे तुम्हाला थोडी लाज वाटत असेल तर आधी आमच्याकडे बघा, आम्ही शेवटचे घटक आहोत. आणि जर तुम्हाला एवढं सगळे आंदोलन करून एवढं सगळं करून जर तुम्हाला आमच्याकडे बघायचं नसेल तर शेवटचा पर्याय सांगतो. आता आम्ही इथं अजून एक घंटा बसणार, त्याच्यानंतर आमचं काय तोडफोड होईल इथं सांगता येणार नाही. त्याच्यामुळे कोणाला दखल घ्यायची तर घ्या. पोलीस प्रशासनाला विनंती करतो, तुम्हाला जर कोणाला पोलिसाला अजून गाय गाड्या बोलावायच्या असतील, पोलिस बोलावायचे असतील तर बोलवा, कारण आम्ही हे जिल्हाधिकारी कार्यालयाचं ऑफिस फोडणार आहोत दहा मिनिटानंतर.
कोणतरी
आठ बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांग हृदय सम्राट दिव्यांगासाठी आजच्या आंदोलनामुळे लावलेले आहे. आणि हा मित्रांनो, आज आपण इथं आहोत. आज आपण जे आपले सन्माननीय तुकाराम मुंडे साहेब आहेत, जे दिव्यांग बांधवांसाठी चांगल्या पद्धतीनं त्यांचं कार्य चालू आहे, त्यांना एक आमदार भाजपचा सध्या त्यांचे निलंबित करावं, निलंबित करावं, त्यांना त्यांना कामावून बडत हा ते खोपड्या तो ते काढून टाकावं बरं का, असं त्याची मागणी आहे. परंतु तुकाराम मुंडे साहेब आल्यापासून दिव्यांगाच्या बोगसगिरीमध्ये उघड होत आहे. आतापर्यंत जेवढं काय बोगसगिरी वाढली त्याच्यामध्ये उघड होत आहे. आणि ती उघड होत असताना आपण तुकाराम मुंडे साहेबांच्या समर्थ म्हणजे याचं अंबड चौफुली हं, ते आपण कलेक्टर ऑफिस पर्यंत उद्या शक्य आहे का? उद्या सगळ्याला उद्या अकरा वाजता जमा व्हायचे आणि आपण करायचं काय? करायचं काय?
दिव्यांग एकजुटीचा. अरे या कलेक्टरचं करायचं काय? आमच्या दिव्यांगाच्या ज्या वेदना आहेत त्या जर तुम्हाला, ओ वाघसाहेब, तुम्ही मॅडमचे पी आहात, तुम्हाला आम्ही दोन वर्षापासून एकाहत्तर निवेदन दिलेले आहे, एकही निवेदनचं काही झालेलं नाही. ए, कोणाकडे काठ आहेत का? द्या इकडं. एक तर मला आणून देतो.
दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा.
पोलिस बोलवा, पोलीस बोलवा, पोलीस बोलवा, पोलीस. माझी सहनशीलता संपलेली आहे.
तीस लाख रुपये खर्च, आमदार फंडातील तीस लाख रुपये खर्च, आमदार फंडातील तीस लाख रुपये खर्च.
मला अटक करा, मला गोळी घाला, मला गोळी घाला, आम्हाला न्याय पाहिजे, न्याय.
होणार आहे आणि याचे गंभीर परिणाम या ठिकाणी तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे माझी कळकळीची विनंती आहे, माझा अपंग बांधव सकाळपासून या ठिकाणी ठिय्या मारून बसलेला आहे खाली देखील. त्यामुळे तत्काळ प्रशासनाने या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्याला बोलावून हा प्रश्न मार्गी लावावा एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.
दिव्यांग एकजुटीचा.